GR corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काय आहे ती बातमी आणि या बातमीचा फायदा सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना कसा मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नेहमीच मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्ता वाढीसंदर्भात आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. सातव्या वेतन आयोगातील शेवटची महागाई भत्ता वाढ जवळजवळ निश्चित झालेली आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे DA वाढ होत असते. सदर आकडेवारी ही केंद्र सरकारच्या कामगार विभागामार्फत महिनानिहाय CPI बाजारातील महागाईचा विचार करून निर्देशांक जाहीर करण्यात येत असतो. सरकारी कर्मचाऱ्यांना, निमसरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना दिनांक 1/1/2026 पासून नवीन वेतन आयोगाची सुरुवात होणार आहे. यामुळं माहे जुलै 2025ची DA वाढ ही सातव्या वेतन आयोगातील शेवटची DA वाढ असणार आहे. जानेवारी ते जूनपर्यंतचा ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक आपण स्क्रीनवर बघू शकताय. जानेवारी 2025ला 143.2, फेब्रुवारी 2025ला 142.8, मार्च 2025ला 143, एप्रिल 2025ला 143.5, मे 2025ला 144 आणि जून 2025ला 145 असा आकडेवारीचा निर्देशांक आहे. वरील आकडेवारीचा विचार करता point to point inflation CPI IWचा graph हा वरून खाली जात आहे. यामध्ये ग्राहक निर्देशांकामध्ये उतरती दिशा दिसून येत असल्यानं महागाईच्या दरामध्ये उच्चांकी वाढ झालेली आहे. वरील ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा तक्ता लक्षात घेता सरकारी कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये 4%पर्यंत म्हणजेच एकूण DA हा आता 59%पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. सदर DA वाढ प्रथम केंद्र सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना लागू करण्यात येईल. त्यानंतर महाराष्ट्र राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर DA वाढ लागू करण्यात येणार आहे. त्यामुळं निश्चितच राज्यातील कर्मचारी, केंद्रातील कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना ही अतिशय मोठी गुड न्यूज असणार आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.